नमस्कार मित्रांनो, खरोखरच स्त्रिया पुरुषांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करत असतात. तुम्हीही अडकला आहे का या पद्धतीत? एकदा बघाच. दोन विरुद्ध ध्रुव जसे एकमेकांना आकर्षित करतात, ज्याप्रमाणे चुंबक आहे तसंच एकमेकांकडे आकर्षित भिन्नलिंगी व्यक्तिमत्व देखील होत असतात. जर एखाद्या पुरुषाला स्त्री आवडत असेल तर तिची आवड निवड काय असेल याचा विचार पुरुष करत असतो. तिला स्वतःच बनवण्यासाठी तो विविध गोष्टी देखील करत असतो. त्याचप्रमाणे पुरुषाला आकर्षित करण्यासाठी स्त्री देखील विविध मार्गांवर अवलंबून असते. पुरुषांना आकर्षित करण्यासाठी स्त्रिया खरोखरच कोणत्या वेगळ्या पद्धतीचा वापर करतात का? चला जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नंबर एक, स्वतःचं बाह्य सौंदर्य किती आकर्षक दिसेल याकडे स्त्रीचं लक्ष असतं. स्वतःचे सौंदर्य, देखावा, आकृती आणि हलका मेकअप यावर स्त्री बारीक लक्ष देत असते, जेणेकरून ती स्वतःचं अधिक उठून दिसावं, त्यासोबतच स्वतःची फिगर देखील आकर्षक दिसेल असे ती राहते. तिच्या सौंदर्यात भर घालेल असे तिचे हेअरस्टाईल, हलकी बट, काजळ हे तिच्या सौंदर्य वाढवते आणि तिचे प काजळ घातलेले पाणीदार डोळे त्या स्त्रीला आणखी ग्लॅमरस बनवतील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा तिला पाहावेसे वाटेल. सुगंधित परफ्यूम किंवा डिओ वापरेल, ज्यामुळे मूड शांत राहतो मित्रांनो आणि आकर्षक वाटेल. आकर्षक आणि फिटिंग असलेले कपडे तिला अधिक उठावदार दिसतील याकडे ती पूर्ण लक्ष देते. यामुळे स्त्री खूप छान पद्धतीने पुरुषांना आकर्षित करत असते. ती स्त्री लक्ष वेधून घेण्यासाठी माणूस किंवा कोणता मित्र असो, नाहीतर सहकारी असो किंवा ओळखीचा असो, तिच्या जवळचा मित्र असो, ती तिच्या जवळच्या मित्राशी जवळीक वाढवते. नंबर तीन, ती तिच्या आवडत्या गोष्टींकडे लक्ष देईल आणि त्या संदर्भात बोलेल किंवा तशा गोष्टी करेल. त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा किंवा काही खास सेलिब्रेशन असेल तर त्याला देखील शुभेच्छा देईल आणि स्वतः काही खास पदार्थ बनवून आणेल. नंबर चार, एकमेकांची अक्षय बुद्धिमत्ता दिसून येईल यासाठी खूप गोड बोलणे किंवा खूप आरोग्यदायी संभाषणे आणि विविध विषयांवरील गप्पा, वैचारिक तार्किक चर्चा घडवून आणेल. लहान लहान भावना जपण्याचा प्रयत्न करेल. काही वेळा गोड बोलण्याने किंवा हक्क सांगून तुम्हाला तुम्हाला एकत्र आणेल. म्हणून काहीतरी करण्यास करण्यास सांगेल की एखादा चित्रपटचे किंवा पिकनिकचे नियोजन करेल. नंबर पाच, अभ्यासाची वेळ असो किंवा बाहेरची कामे असो, घरी थोडी मदत असो, दवाखान्यात थोडी मदत असो, ऑफिसच्या कामात मदत असो, काही गरज भासली तर ती काळजी घेईल ती आणि तुम्हाला सहकार्य करेल. जेव्हा एखाद्या स्त्रीला समजते की ती एखाद्या पुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा तिचे ती आकर्षण वाढवण्यासाठी ती त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते, जेणेकरून तो पुरुष अजूनही तिचा पाठलाग करेल किंवा तिच्याशी आणखीन काही संपर्क साधण्याचा प्रयत्न नक्की करेल. नंबर सहा, तिचे विविध गुण दाखवण्याचा प्रयत्न करते. कधी कधी ती अभ्यास, कार्यालयीन काम, साहस, ड्रायव्हिंग, संगणकावर प्रभुत्व, एखाद्या विषयातील तज्ज्ञ असेल अशा गोष्टी तिचे विविध गुण दाखवण्याचा ती प्रयत्न करते. अशा गुणांना देखील पुरुष आकर्षित होतात. कधी कधी तर अगदीच मुद्द्यांनी वाद घालून त्यांच्यात असलेल्या कौशल्याची भुरळ पाडून आकर्षित करत असतात. स्त्रीचे डोळे मुळात खूप तीक्ष्ण असतात. कोण काय पाहत आहे आणि कोणत्या दृष्टीने पाहत आहे हे पाहणे तिच्यासाठी अगदीच सोपे असते. म्हणूनच एखादा पुरुष तिला आवडत असेल तर ती त्याला आकर्षित करण्यासाठी विविध मार्ग शोधतात. परंतु पुरुषासाठी हे सर्व क्वचित घडते. पुरुषांना त्यांच्याकडे आकर्षित करतात अशाही स्त्रिया मुली असतात. त्या सर्व क्षेत्रात किती वरचढ आहेत हे दाखवतात आणि जर एखाद्या बाबतीत त्या स्त्रीला स्पॉट कॉ सॉफ्ट कॉर्नर मिळाला तर ती त्या त्या पुरुषाकडे आकर्षित होतात. स्त्रिया खरोखर पुरुषांना आकर्षित करण्यासाठी काही मार्ग वापरतात का, असे प्रश्न जर विचारला तर याचे उत्तर हो आहे, पण कोणत्या कारणांसाठी ते पण आहे. ते मार्गही उद्देशानुसार त्यांचे बदलतात. प्रत्येक वेळी त्यांचा हेतू बदलतो. स्त्रिया प्रत्यक्षात पुरुषांना आकर्षित करण्यासाठी विविध उपाय करतात, जसे पुरुषांच्या काही प्रेमात पडणे, मित्र बनवणे, ऑफिसमधला चांगला सहकारी पण त्यांच्याशी संपर्कात राहणे किंवा ती स्वतःपेक्षा स्वतःपेक्षा किती चांगली आहे हे दाखवण्यासाठी इतरांचा केंद्रबिंदू बनणे. मित्रांनो, तुम्हाला माहीत माहिती आवडली का? आवडली असेल तर कमेंट करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही असं सपोर्ट करत राहा ही विनंती.